आजच्या रासायनिक शेतीच्या जमान्यात नैसर्गिक पद्धतीनं वाढलेलं 12 फुटापर्यंत उंच गेलेलं टमाटरचं झाड पाहून कुणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. शहरातील भगत लेआउट येथे राहणाऱ्या निर्मला तुमडाम या 65 वर्षीय आजींनी आपल्या अंगणात नैसर्गिकरित्या उगवलेल्या टमाटरच्या झाडाने अक्षरशः चमत्कारच घडवलाय. 6 महिन्याच्या कालावधीत हे झाड तब्बल 12 फूट उंच वाढलं असून त्यावर शेकडो टमाटरची फळ लागलेली आहेत. विशेष म्हणजे या झाडावर कोणत्याही प्रकारची रासायनिक फवारणी न करता केवळ संगोपन आणि झाडाची निगा राखल्यानेच हे यश मिळालंय. निर्मला तुमडाम यांनी लावलेल्या या झाडाच्या संगोपनासाठी त्यांचे पुत्र धर्मेंद्र तुमडाम यांनी देखील विशेष परिश्रम घेत व मेहनत घेतली आहे. झाडाची वाढ सरळ व उंच व्हावी यासाठी वेळोवेळी त्याला आधार देण्यात आलाय. यासोबतच परिसरात माकडांचा उच्छाद आणि त्रास असल्यानं टाकाऊ साडांचा वापर करून सदर झाडाचं आच्छादन करण्यात आलंय, ज्यामुळे फळाचे प्रभावी संरक्षण झालंय. लागवडपासून ते फळ धरणेपर्यंत सातत्यानं घेतलेल्या काळजीमुळे आज हे टमाटरचं झाड फुलांनी, हिरव्या आणि लाल चुटूक फळांनी अक्षरशः बहरलेलं दिसतंय. 12 फुटाचं टमाटरचं झाड आणि त्यावर डौलणारी शेकडो फळं पाहण्यासाठी परिसरातील नागरिक आवर्जून भेट देतात. हे झाड सध्या भगत लेआउटमधील आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहे. रासायनिक शेतीला पर्याय देणारी नैसर्गिक पद्धतीची यशस्वी उदाहरण पाहता घरगुती शेती आणि सेंद्रिय पद्धतीनेही उत्तम उत्पादन घेता येतं याचा जिवंत दाखला निर्मला तुमडाम यांच्या अंगणात प्रत्यक्ष उभा आहे. रासायनिक शेतीच्या काळात निसर्गाने घडवलेला चमत्कार सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. रसायनाशिवाय निसर्गाचं भरघोस दान टमाटरचं झाड म्हणजे साधारण 3 ते 4 फुटाचं, पण इथे चक्क 12 फुटाचं टमाटरचं झाड उभं आहे आणि विशेष म्हणजे या झाडावर शेकडो टमाटर लगडलेले आहेत. तुमडाम यांच्या घराच्या अंगणात उगवलेला हा चमत्कार आज एक मोठा संदेश देतोय. रसायनाशिवायही निसर्ग भरघोस देतोय. RNN news करिता सचिन धानकुटे, सेलू.
तो पाणी रुपये 60 हे बगर सेल करायला
बगर केलं.
म्हणजे बरसात लागते ना. जूनमध्ये पाणी आला तर तिथं आपणच निघालं झाड, एवढंच झाड होतं ते पहिल्यांदा. तर ते ठेवलं आम्ही तसं, जाऊ द्या बा म्हणलं, आपल्या घरी खायला होईल टमाटे, मोठं होईल तर.
हे झाड टमाटरचं झाड आहे. हे बरसातीमध्ये निघाले आहे, आपाप आपाप रोप निघालं आहे. हे झाड छोटं होतं, पण आम्हाला माहीत नव्हतं की हा एवढा मोठा होणार म्हणून. पण हा जसा जसा मोठा होत गेला, तर याला आम्ही सपोर्ट देता देता हा थोडा थोडा करता करता हा बहुत मोठा होऊन गेला. तर हा जवळपास 10 ते 12 फूट झाड आहे हा.